इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हिरामण खोसकर हे त्र्यंबकेश्वर दौऱ्यावर असताना त्यांनी त्र्यंबकेश्वर पंचायत समिती येथे सरप्राईज व्हिजिट दिली. भेटीदरम्यान त्यांनी अचानकपणे स्वच्छतागृह याची पाहणी केली असता स्वच्छतागृहाची अवस्था अतिशय दयनीय पाहण्यास मिळाली. त्याचप्रमाणे पंचायत समिती आवारामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असल्याचे आमदार हिरामण खोसकर यांच्या लक्षात आले. या संदर्भात आमदार हिरामण खोसकर हे ॲक्शन मोडवर आलेले असून आमदार हिरामण खोसकर यांनी तात्काळ संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या सरप्राईज भेटीदरम्यान माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संपत नाना सकाळे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती विनायक शेठ माळेकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाणे, माजी नगरसेवक सागर भाऊ उजे, आरपीआय तालुका अध्यक्ष शांताराम बागुल तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज एक एम एच बीचा विद्यार्थ्याचा कार्यक्रम होता आणि एक बस स्टँडचा कार्यक्रम होता. ते सर्व आटपून आणि पंचायत समितीला एक कृषी सायकलची मिटिंग लावली, त्यासाठी आलो आणि लघवीसाठी गेला असताना संपत नाना, मी, बहिरू पाटील, मुलांनी आमचे विनायकजी माळेकर, शांतराव बागुल, परिस्थिती पाहिली इतकी वाईट भयानक. म्हणजे इथं परिस्थिती अशी आहे, फक्त पगार घ्यायचा, महिने पगार घ्यायचा, कुठेही आदिवासी भागातल्या लोकांना काही सोयीसुविधा नाही, काही इथे लांबून लांबून लोक येत्या, तिथं उभं राहूशी नाही. याची जबाबदारी गटविकास अधिकारी सुद्धा आहे, या ठिकाणी ओएसची आहे, ई बी डी ओची आहे. या तिघांवर मी कठोर कारवाई करतो. पुढच्या मंगळवारी ग्रामविकास मंत्री, विभागीय आयुक्त या ठिकाणी शिवोला ताबडतोब यांच्यावर कारवाई करायला येतो की आम्ही आलो म्हणून दिसलोय. आज परिस्थिती एखादा कोणताच माणूस जाऊ शकत नाही बाथरूममध्ये, अशी परिस्थिती झालेली आहे. एवढी घाणीचं साम्राज्य. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इथं मिटिंग होता, यांनी आरोग्य म्हणजे डॉक्टर आरोग्य कशासाठी असतं की घाणीमधून आरोग्य त्या ठिकाणी पसरत असतो. म्हणजे एकाही अधिकाऱ्यांना आतापर्यंत पाहिलं नाही का. याच्यामध्ये सगळे मेन जे अधिकारी आहेत ते क्लार्क असेल, या ठिकाणी वयस असेल, हे बी डी ओ असेल, बी डी ओ असेल, तालुका वैद्यकीय अधिकारी जे जे प्रमुख आहेत यांच्यावर कारवाई करून यांचा वेतन थांबवणार आहे, यांचं वेतन थांबवून यांच्या ताबडतोब बदल्या करायला लावणार आहे. इथं नाशिकपासून फक्त वीस किलोमीटर असून सुद्धा पंचायत समिती जर वेळ अशा परिस्थिती घाण घाणीचं साम्राज्य असेल तर इतर ठिकाणी काय परिस्थिती असेल. याच्यात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा तात्काळ ही दखल घेतली पाहिजे. प्रत्येक पंचायत समिती भेट घेतली पाहिजे, भेट दिली पाहिजे. का आमच्या आदिवासी भागातला शंभर किलो किलोमीटर येणारी एखादी महिला असेल लाभार्थी, एखादा लाभार्थी असेल, वाईट अनेक कामं असतात आणि ते कामं करण्यासाठी आता त्यांना शौचालयाला जायचं असेल टॉयलेटला जायचं असेल तर काय परिस्थिती अशी जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती अशी परिस्थिती इथं असेल तर इथं टेबलवर काय काम करत असतील. याच्यासाठी मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये शंभर टक्के लक्षवेधी पण लावणार आहे आणि प्रश्नसुद्धा माझा आज उद्याची उद्या लागणार आहे. याला एकालाही सोडणार नाही, सगळ्यावर कारवाई करणार आहे.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.